असं म्हणतात की बापाची खरी माया मुलीवरच असते. लहानपणी तिचा लाडीक हट्ट पुरवताना बापाचा कंटाळा निघून जातो. पण या पवित्र नात्याला काणकोणमधल्या एका बापानं काळीमा फासलाय. नुकत्याच तारुण्याच्या उंबरठ्यावर पोहोचलेल्या स्वतःच्याच सोळा वर्षांच्या मुलीला वर्षभर त्या बापानं वासनेची शिकार बनवलं. दुसऱ्या मुलीचा विनयभंग केला. याच प्रकरणात बाल न्यायालयानं नराधम बापाला वीस वर्ष तुरुंगात डांबण्याची शिक्षा ठोठावली असून चार लाख साठ हजार रुपयांचा दंड देखील ठोठावलाय. दक्षिण गोव्यातील काणकोण तालुक्यात राहणारी मुलगी नुकतीच तारुण्याच्या उंबरठ्यावर म्हणजे सोळाव्या वर्षात पोहोचली होती. याच मुलीला तिच्या बापानं आपल्या वासनेची शिकार बनवलं. ऑगस्ट दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार सतरा असे दहा महिने सलग हा बाप मुलीवर लैंगिक अत्याचार करत राहिला. शेवटी धाडस करून बहिणीच्या मदतीनं तिनं पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीच्या आधारे सात नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी पोलिसांनी बापाला अटक केली. तिथं काणकोण प्रथम वर्ग न्यायालयानं त्याला police कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. नंतर बाल न्यायालयानं त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली होती. पोलिसांनी बाल न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल केलं होतं. सरकारी वकील ॲना मेंडोसा, मिलेना पिंटो आणि थेमा नार्वेकर यांनी युक्तिवाद करून आरोपी विरोधातील सबळ पुरावे सिद्ध केले. दोन्ही मुलींनी दिलेली साक्ष महत्त्वाची ठरली. साक्ष आणि डॉक्टरांच्या चाचणीत बापानं बलात्कार केल्याचं सिद्ध झाल्यानं बाल न्यायालयानं बापाला शिक्षा ठोठावली. हा निवाडा बाल न्यायालयाच्या अध्यक्ष सई प्रभुदेसाई यांनी दिला आहे. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.